News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
चिंचवड आनंदनगर या ठिकाणी एस आर एचे लोक आणि बिल्डर हे जबरदस्तीने लोकांच्या मनाविरोधात सर्व करत असल्याचं नागरिकांनी विरोध केलाय. एका एका घरामध्ये चार चार मुले असून त्यानुसार प्रत्येकाला दोन घरं तरी मिळावेत असं या भागातील माजी नगरसेवक काळूराम पवार यांनी एस आर एच्या अधिकारी यांच्याकडे म्हणणं मांडलं. परंतु आनंदनगरमध्ये मोठा समुदाय, जनसमुदाय, त्या भागातील रहिवासी, महिला, गोरगरीब जनता सरांच्या अधिकाऱ्यांना विनंती करत होते, परंतु त्यांच्या विनंतीला मान न देता बिल्डरना आणि काही राजकीय लोकांनी मिळून त्या ठिकाणी जबरदस्तीनं मोठा पोलीस बंदोबस्त बोलवून लोकांना मारहाण करून सर्वे करण्याचा घाट घातला होता. सर्व लोकांनी, महिलांनी विरोध केला आहे, परंतु त्यांच्या विरोधाला बिल्डरने न जुमानता पोलीस फोर्सच्या मदतीनं जबरदस्तीनं सर्वे करण्यात येत आहे. आनंदनगरचे रहिवासी न्याय मागणार तरी कुणाकडे मागणार? अनेक वर्षापासून त्रासामध्ये राहून आता हक्काचं घर मिळेल या आशेनं अनेक वर्षांपासून ते वंचित आहेत, परंतु आता त्यांना घर मिळत आहे, ते पण कमी आणि छोटेसे असणार आहे. त्यामुळे नागरिकांचं काही म्हणणं आहे. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण पुणे आणि पिंपरी चिंचवड क्षेत्र कार्यालय अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब घटने साहेब यांनी लक्ष केंद्रित करावे आणि सर्वसामान्य नागरिकांना न्याय द्यावा आणि हक्काचं घर त्यांना मिळावं आणि नागरिकांना जबरदस्ती करणं थांबवावं आणि नागरिकांना लवकरात लवकर हक्काची घरे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण पुणे आणि पिंपरी चिंचवड कार्यालयाअंतर्गत देण्यात यावे, तसेच बिल्डरचे दादागिरी थांबवावी. आज आनंदनगरमध्ये सर्व महिलांनी एकत्र येऊन या साऱ्याला विरोध केला आणि काही काळ काम बंद पाडले. त्यामध्ये काही कार्यकर्त्यांना आणि माजी नगरसेवक काळूराम पवार यांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे आनंदनगरमध्ये सध्या तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय. त्या ठिकाणी पोलीस फोर्स मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. सर्वसामान्य नागरिक न्याय मागत आहेत, त्यांना न्याय मिळावा असे ते आक्रोश करत आहेत आणि त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं असेही त्यांचं म्हणणं आहे. बिल्डर कोण आहे, तो आम्हाला घर किती देणार आणि कुठे देणार, किती स्क्वेअर फुटाचं घर देणार असे या ठिकाणी नागरिकांकडून बोललं जात आहे. News Maharashtra K nine प्रतिनिधी रोहित ताटे, चिंचवड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.